लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 16 एप्रिलच्या भागामध्ये आता खऱ्या अर्थाने कला आणि अद्वैत यांच्या नात्याला एक वेगळं वळण लागणार आहे. गुरुजींनी खूप मोठी भविष्यवाणी करत इकडे आता संगीताला अलर्ट केलेलं आहे. इकडे कलाच्या डोक्यामध्ये सतत अद्वैत, सतत अद्वैत हाच विचार असतो आणि ती अद्वैतचाच विचार करत असते आणि आपण अद्वैतच्या प्रेमात पडलोय हे तिला जाणवतं. किती छान भावना आहे ही, असा विचार करत ती आता स्वतःच अगदी मोरपंख्यासारखी हवेत तरळत तरळत आता इकडे आपल्या रूममध्ये येत असते. तोपर्यंत संगीताने गुरुजींना काजलची पत्रिका दाखवलेली असते आणि त्यावरती आता इकडे गुरुजी काजलची पत्रिका पाहत असतात आणि ते म्हणतात, नाही नाही, काजलच्या पत्रिकेमध्ये काही चुकीचं असं नाहीये, काजलची पत्रिका एकदम चांगली आहे, तिचा भाग्योदय तर होणारच आहे. हां, पण संगीताताई तुम्हाला तुमच्या कलेची काळजी घ्यायला पाहिजे. तिच्या संसारामध्ये, तिच्या आयुष्यामध्ये काहीतरी धोका निर्माण होण्याची शक्यता आहे असं म्हटल्यावर ती संगीता आता घाबरते आणि त्यावरती आता गुरुजी सांगायला लागतात, मी याआधी सुद्धा तुम्हाला ही गोष्ट सांगितली होती, पण ती वेळ आत्ता आलेली आहे. तिच्या आयुष्यामध्ये काहीतरी असं घडणार आहे की ज्याच्यामुळे तिच्या आयुष्याला जबरदस्त कलाटणी मिळणार आहे आणि संसारात खूप मोठा आता काहीतरी घटना घडणार आहे असं म्हटल्यावर ती संगीताच्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकते आणि आता गुरुजी हे काय आहे सगळं, माझ्या मुलीच्या आयुष्यातनं संकट कधी जाणार? यावरती गुरुजी म्हणतात, हे बघा, योग्य त्यावेळी आली की सगळं नीट होईल, पण तोपर्यंत तुमच्या कलेला खूप त्रास आहे, कलेला या सगळ्यामध्ये आता सांभाळून राहायला पाहिजे. संगीता विचार करते, नाही नाही, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये माझ्या कलेला त्रास नको व्हायला, मला कलेला सावध करायला पाहिजे. तिच्या संसारामध्ये विघ्न येणार आहे म्हणजे नेमकं काय होणार आहे? नाही नाही, मला काही कळतच नाहीये असं म्हणत इकडे आता संगीता स्वतःलाच आता घाबरून असते आणि काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मला जाऊन आता कलेला ही गोष्ट सांगायला पाहिजे, मला कलेला समजवायला पाहिजे. इकडे तोपर्यंत आता डोक्यामध्ये विचार चालू असतात सोहमच्या, ते फक्त आणि तो आता अस्वस्थ होत असतो की आपण जो निर्णय घेतलाय तो बरोबर आहे, चुकीचा आहे, आपण काजलवरती प्रेम करत असून आपण लग्नाचा निर्णय घेऊन चूक तर नाही ना केली असं म्हणत तो स्वतःशीच विचार करत असताना इकडे आता कला तिच्या रूमकडे जायला निघालेली असते. कलाच्या डोक्यामध्ये अद्वैतचा विचार असतात, हवेत तरळत तरळत कला जशी चाललेली असते तसंच आता कलाचं लक्ष दाराकडे जातं. दार उघडं असतं पण सोहम अस्वस्थपणे येऱ्याझाऱ्या घालत असतो हे आता कलाच्या लक्षात येतं आणि कला विचार करायला लागते, नाही नाही, काहीतरी गडबड आहे, म्हणजे हा सोहम असा का पद्धतीने बसलाय, माझ्या मनात शंका आहे, मी बोलून घेऊ का सोहम सोबत? पण आत्ता जर का मी सोहम सोबत बोलायला गेले तर चांदेकरला आवडणार नाहीये, त्याला असं वाटेल की मी उगाचच भोचकपणा करते आहे आणि त्यामुळे ह्या सगळ्यामध्ये आता मी काही डायरेक्ट बोलत नाही, मी आधी चांदेकर सोबत बोलते आणि चांदेकर सोबत बोलून त्यानंतर मग आता इकडे बोलायला लागते असं म्हटल्यावरती ती विचार करते आणि या सगळ्यामध्ये आता अद्वैत सोबत बोलूया आणि त्यानंतर बाकी ठरवूया असं म्हणत ती आता जाण्याचा मोह टाळते, पण तिच्या डोक्यात लक्षात येतं की या सगळ्यामध्ये काहीतरी गडबड आहे. सोहम या सगळ्यामध्ये खूपच अस्वस्थ आहे. नक्की काय झालंय याचा मला शोध घ्यायलाच पाहिजे, असा विचार करत ती आता अद्वैतकडे येते. अद्वैतकडे आल्यावरती ती आता सांगते, चांदेकर म्हणजे तुला तुझ्या भावाबद्दल चांगलं माहिती असेल, चांगलंच माहिती असेल, पण मला जे काही सांगायचं आहे ना ते तू ऐकून घे. या सगळ्यामध्ये ना मला सोहम अजूनही अजूनही खूप उदास वाटतो आहे. मला सोहम जर कळत नाही, त्याच्या डोक्यात काहीतरी विचार आहे, तो दाखवतोय आपल्या सगळ्यांच्या समोर आता की त्याला काही प्रॉब्लेम नाहीये, पण खरंच त्याला प्रॉब्लेम आहे असं मला वाटतंय. यावरती अद्वैत म्हणतो, तू किती ओळखतेस माझ्या भावाला? मी माझ्या भावाला चांगलं ओळखतो, इतक्या वर्ष मी त्याला ओळखतोय, तू आत्ता आत्ता त्याला ओळखायला लागलेली आहेस आणि तू काय मला सांगतेस माझ्या भावाबद्दल? यावरती कला म्हणते, ठीक आहे, मला त्याच्याबद्दल नसेल कळत, पण या सगळ्यामध्ये लग्न करायला तो तयार झाला तरी प्रेम प्रेम आहे का त्याचं? यावरती अद्वैत म्हणतो, प्रेम असल्याशिवाय तो लग्न करणार का? आणि तुला काय ग प्रेमामधलं जास्त कळतंय? तू कधी कुणावरती प्रेम केलंयस? तू कुणावरती प्रेम केलं असतंस तर तुला या सगळ्यामध्ये आता प्रेमाबद्दलची गोष्ट कळली असती. काहीही बोलते असं म्हणत अद्वैत आता कलाला या सगळ्यामध्ये उगाचच फटकारतो आणि त्यावरती इकडे आता कला म्हणते, हो केलंय मी प्रेम. असं म्हटल्यावरती कलाला असते आणि अद्वैत म्हणतो, काय प्रेम केलंय? कुणावरती प्रेम केलंयस तू? असं म्हणत अद्वैत आता खोलामध्ये शिरून तिला विचारण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्याच वेळेला आता कलाला असते आणि लाजून कला तिकडून निघून जाते. कला निघून गेल्यावरती आता इकडे अद्वैतला कळतच नाही प्रेम कुणावरती केलंय हिने. आणि असं म्हणत तो आता काय झालंय, प्रेम आणि कुणावरती, काय आहे हे नक्की, असं म्हणत तो तिच्या आता मागे मागे जाणार, पण तोपर्यंत इकडे आता कला तिकडून निघून जाते. कला निघून जाते, सरोजला धडकते, सरोज चिडते, काय मूर्ख मुलगी आहे ही, मला ह्या अशा पद्धतीने ढकलून गेली असं म्हणत चिडलेली आता इकडे सरोज तिच्याकडे पाहते. त्यानंतर ती आता रूममध्ये येते. इकडे अद्वैत विचार करत असतो, काय ही प्रेमात पडले? कधी प्रेमात पडली? याच्या आधी प्रेमात पडली, लग्नाच्या आधी पडली, आत्ता पडली? अद्वैत थोडासा अस्वस्थ होतो आणि अस्वस्थ झालेला अद्वैत आता विचार करत असतानाच तिकडे आता सरोज येते. काय रे अद्वैत, ही अशी कशी काय गेली मुलगी? ही मुलगी अशा पद्धतीने धावत का गेली? मला कळत नाहीये, काय झालंय काय हिला? यावरती अद्वैत म्हणतो, काय माहित नाही आई मला, तू नको त्याचं टेन्शन घेऊस असं म्हणत अद्वैत आता सरोजला या सगळ्यामध्ये बोलत असतो. आणि त्याच वेळेला सरोज विचारत असते, पण झालंय काय हिला? हिचं जरा अतिच चाललंय हा, तुझ्याशी जवळीक करण्याचा प्रयत्न करते की काय, असं म्हणत सरोज आपलं शेवटचं वाक्य टाकतेच. तोपर्यंत इकडे आता काजू सुद्धा सोहमचाच विचार करत खाली बसलेली असते. जेव्हा काजू सोहमचा विचार करत असते आणि त्याच वेळेला तिला कळत नसतं की सोहमने या सगळ्यामध्ये आता असं का वागतोय, आपल्याला त्याच्याशी बोलायला पाहिजे का, नक्की काय आहे? तोपर्यंत कला येते आणि तिला मिठी मारते. कला मिठी मारून या सगळ्यामध्ये आता जोराजोरात काजल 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 मी प्रेमात पडले, काजल मी प्रेमात पडले असं जोराजोरात ओरडायला लागते. त्यावरती काजल म्हणते, काय झालं ताई, अगं इतकी का तू खुश आहेस, काय झालंय नक्की? त्यावरती काजलला हाताला धरून नाचत नाचत कला काही थांबण्याचा विचारच करत नसते. कलाला या सगळ्यामध्ये आता इतका आनंद झालेला असतो आणि काजल मी चांदेकरच्या प्रेमात पडले, काजल मी चांदेकरच्या प्रेमात पडले, मला इतकं छान वाटतंय ना. आणि त्यानंतर मग आता काजल सुद्धा हे सगळं पाहते आणि खरंच प्रेमात पडणं ही भावना इतकी महत्वाची असते का आणि इतकी सुखावह असते का की या भावनेमुळे आता इकडे ताईचं हे असं झालंय, म्हणजे ताई या सगळ्यामध्ये इतकी खुश आहे, इतकं खुश मी तिला कधीच बघितलं नव्हतं. हा सगळा प्रेमाचा जादू आहे का? माझं सुद्धा सोहमवरती प्रेम आहे का? मी पण सोहमवरती प्रेम करते का? मग मी माझं प्रेम व्यक्त करण्यासाठी इतका वेळ का घेतला? का हे सगळं झालं? नाही नाही, काय आहे नक्की, मी सुद्धा सोहमवरचं प्रेम व्यक्त करायला पाहिजे होतं का? असं म्हणत काजलच्या मनात एक न शंभर प्रश्न आता पिंगा घालत असतात आणि काजल या सगळ्यामध्ये खूपच अस्वस्थ होत असते. तोपर्यंत कला आता इकडे देवी आईच्या मंदिरात येते. देवी आईच्या मंदिरात आल्यावरती कला आता हात जोडून नमस्कार करते आणि खरंच आज मला खऱ्या अर्थाने समजलेलं आहे की माझं चांदेकरवरती प्रेम आहे आणि या प्रेमाचा मी तर स्वीकार केलेला आहे. म्हणजे आमचा प्रवास जो काही एकमेकांची तोंड न बघण्यापासून झाला तो आज इथपर्यंत येऊन थांबलेला आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये मी चांदेकरच्या कधीतरी प्रेमात पडेल असं मला कदापि वाटलं नव्हतं, पण आज या सगळ्यामध्ये मला समजलेलं आहे की माझं चांदेकरवरती नितांत प्रेम आहे आणि आज आमच्यामध्ये आता काहीतरी बॉन्डिंग तयार झाले. तिरस्कारापासून ती प्रेमापर्यंतची भावना, न बोलण्यापासून ती एकमेकांच्या सोबत राहण्याची भावना, अगदी आता अगदी एकमेकांना नको नको ते बोलण्यापासून आज एकत्र एकमेकांच्या सोबत उभं राहण्याची भावना, ही भावना काहीतरी वेगळीच आहे असं म्हणत कला या सगळ्यामध्ये आता देवाला सांगत असते, खरंच आज मला साक्षात्कार झालेला आहे की माझं अद्वैतवरती प्रेम आहे आणि आज माझं प्रेम मी कबूल करत आहे असं म्हणत या सगळ्यामध्ये आता इकडे बरोबर कलाला आपल्या मनातली भावना आता समजलेली असते आणि ती देवाचे आभार मानत असते. आणि तोपर्यंत काजल येते आणि ताई खरंच तू प्रेमात पडलेस का दाजींच्या? यावरती आता इकडे सांगायला लागते कला, खरं सांगू का तर मलाच कळत नाहीये की नक्की माझ्यासोबत काय होते, प्रेमात पडले ही गोष्ट मात्र खरी आहे आणि या सगळ्यामध्ये आता इतका आनंद झालाय म्हणून काजू मला सांगू. यावरती काजू म्हणते, खरंच आई ताई तू या सगळ्यामध्ये आता खरंच प्रेमात पडलेस हे तुझ्या तोंडावरून दिसतंय. या सगळ्यामध्ये आता काजल विचार करत असते की ताईला तर तिचं प्रेम मिळालेलं आहे, काहीही झालं तरी सुद्धा मला सुद्धा या सगळ्यामध्ये आता सोहमला सांगायला हवे का, पण उशीर झालाय का, तिला कळतच नसतं की नक्की काय झालंय. प्रेमाची भावना इतकी जर का सुखावह असेल तर आपण त्याचा का नाही अनुभव घेतला, का याच्या आधी सुद्धा सोहमला दूर लोटलं आणि आत्ता तीच चुकी आपण करायची आहे का? नाही नाही, आत्ता पुन्हा तीच चुकी केली तर पुन्हा सोहम आपल्यापासून लांब जाईल. तिच्या डोक्यात काय चाललेलं असतं तिलाच समजत नसतं आणि तिला या सगळ्यामध्ये आता सोहम सोबत प्रेम व्यक्त करायचं असतं हे मात्र नक्की, पण कसं करायचं काय करायचं हे माहीत नसतं. कला बिचारी देवाच्या इथे प्रार्थना करत असते. आज या सगळ्यामध्ये आता मला खरंच खरंच इतकं छान वाटतंय ना, म्हणजे आम्ही दोघं जण एकमेकांच्या सोबत आहोत, एकमेकांच्या प्रेमात आहोत. पण ही झाली माझ्या मनामधली घटना, पण त्यानंतर त्याच्या मनात काय आहे, त्याच्या मनामध्ये आता नक्की काय आहे हे मला कळलंच पाहिजे. म्हणजे आयुष्याचा जोडीदार म्हणून मला चांदेकरच पाहिजे, आयुष्याच्या शेवटापर्यंत मला चांदेकरच्या सोबतच राहायचं आहे. काहीही झालं तरी मला त्याच्यापासून बिलकुल वेगळं व्हायचं नाहीये. पण हे शक्य आहे का? तिला कळतच नसतं की जी भावना आपल्या मनामध्ये आहे तीच भावना चांदेकरच्या मनात असेल का? खरंच चांदेकर या सगळ्यामध्ये आता आपल्यावरती प्रेम करेल का? नक्की त्याला आपण जोडीदार म्हणून हवेत का? एक न शंभर शंका तिच्या डोक्यात येत असतात आणि आपलं चांदेकरवरती प्रेम असलं तरी सुद्धा त्याचं प्रेम आहे की नाही हे काढून घेतलंच पाहिजे. असं म्हणत इकडे आता खुश असलेल्या कलावरती नैनाची नजर पडते आणि नैना विचार करते काय चाललंय काय हिचं, म्हणजे या सगळ्यामध्ये आता हिला इतकं खुश व्हायचं काही कारणच नाहीये, तरी सुद्धा ही इतकी खुश काय आहे? नाही नाही, याचं कारण मला शोधलंच पाहिजे असं म्हणत नैना उतावळी या सगळ्यामध्ये आता कारण शोधण्यासाठी चांगलीच उतावळी झालेली असते आणि ती विचार करते की जोपर्यंत मला काही समजत नाहीये कारण तोपर्यंत या सगळ्यामध्ये आता मला हिच्यावर नजर ठेवून राहिले पाहिजे. कला खूप खुश असते आणि आता तिला काय करू आणि काय नको झालेलं असतं. स्वतःच्याच मनाचा ठाव लागल्यासारखी ती आता इकडून तिकडे तिकडून इकडे फिरत असते आणि नैना तिच्यावरती बारीक नजर ठेवून असते. तोपर्यंत अद्वैत अस्वस्थ असतो. काय बोलून गेली ही खरे, म्हणजे ती प्रेमात पडली, कुणाच्या प्रेमात पडले काहीच बोल, आणि अद्वैतला स्वतःला इतकं अस्वस्थ का वाटत असतं हे त्यालाच मुळात कळत नसतं. म्हणजे हा ती प्रेमात पडली असेल तरी अद्वैतचा काय संबंध, कोणाच्या का पडेना, पण त्याला ही गोष्ट खटकत असते. कोणाच्या प्रेमात पडले आणि लग्नाच्या आधी पडली असेल का की आत्ता पडली असेल? नाही नाही, आत्ता कशी पडेल, मग मला कसं नाही माहिती. त्याच्या डोक्यामध्ये विचारांचं काहूर माजलेलं असतं आणि शंका कुशंका, असं घडेल की तसं घडेल, या सगळ्यामध्ये त्याचं डोकं भंडावून गेलेलं असतं. त्याला कळतच नसतं की नक्की कलाने कुणाबद्दल प्रेम वाटतंय किंवा नक्की कला या सगळ्यामध्ये आता आपल्याला जे काही बोलली ते काय होतं. नाही नाही, काहीही झालं तरी मला तिलाच विचारायला पाहिजे. तिला विचारून या सगळ्यामध्ये आता मी हा सोक्षमोक्ष लावून टाकतो, उगाच डोक्याला ताप कशाला करून घेऊ. नक्की तिच्या मनामध्ये काय चाललंय हे जोपर्यंत तिच्याकडून मला कळत नाहीये तोपर्यंत आता काही मी गप्प बसत नाही असं म्हणत अद्वैत आता तिला विचारण्याचा प्रयत्न करणार असतो. पण तोपर्यंत कला रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावर ती अद्वैत तिच्या जवळ येतो. काय ग खरे, काय बोलालीस मगाशी तू? वेड्यासारखं जे काही बडबडून गेलीस ते उगाचच होतं ना?
काय बोललीस? प्रेमात पडलेस? कुणाच्या प्रेमात पडलेस? लग्नाच्या आधी पडली होतीस की आत्ता पडलेस? आत्ता पडलेस तर कोण आहे? आधी होता तर कोण आहे? मला तुझ्याबद्दल काहीच माहिती नाहीये. काय नक्की आहे? बोल तरी, काय झालंय बोल तरी. त्याला इतका प्रश्न पडलेला असतो आणि त्याला या सगळ्यामध्ये कळतच नसतं की आपण काय करतोय, काय चुकीचं, काय बरोबर, किंवा आपल्यासोबत जे काही घडतंय ते बरोबर आहे का. आणि तो कलाला विचारत असतो. कला आता विचार करते की मी ह्याला सांगू का की मी ह्याच्या प्रेमात पडले, पण नाही, मी जर का याला सांगितलं की मी ह्याच्या प्रेमात पडलेली आहे तर हा या सगळ्यामध्ये आता याचा उलटा अर्थ काढेल आणि काहीतरी उलट सुलट विचार करेल. म्हणजे मी जर ह्याला म्हटले की हो मी प्रेमात पडले, मी जर ह्याला म्हटले की हो मला तुझ्याबद्दल प्रेम वाटते, तर या सगळ्यामध्ये आता तो म्हणेल उलटच की नाही प्रेमात कशी पडू शकतेस, तो म्हणेल की नाही तू असं कसं करू शकतेस, असं म्हणत आता इकडे कला विचार करते नाही त्याच्या मनात काय चाललंय ना हे जोपर्यंत त्याच्याकडून मी आता काढून घेत नाहीये ना तोपर्यंत या सगळ्यामध्ये आता मी काही गप्प बसणार नाहीये. म्हणजे काहीही झालं तरी सुद्धा त्याच्या मनात काय चाललंय हे मला जाणून घ्यायला पाहिजे. माझ्या मनातलं मी कधीही सांगू शकते, पण माझ्या मनातलं सांगून आता त्याच्या मनातलं मला कळणार नाहीये ना, त्यामुळे नक्की याच्या मनात काय चाललंय, मी जर का माझं प्रेम व्यक्त केलं तर या प्रेमाचा तो स्वीकार करेल का हे मला माहीत नाहीये. आणि म्हणून मला त्याच्याबद्दलचं जे काही सत्य आहे ते सत्य त्याच्या मनातलं सत्य काढून घेतल्याशिवाय मी या सगळ्यामध्ये आता काही करू शकत नाहीये असं आता ती विचार करत असते. बरं, आता हे सगळं चालू असताना इकडे आता कला म्हणते काही नाही. अद्वैत म्हणतो तुझं काय चाललंय, कुणाच्या प्रेमात आहेस, अगं तू मला काही सांगणार आहेस की नाही सांगणार आहेस, नक्की तुझ्या मनात तरी काय चाललंय? यावरती मग आता इकडे कला सांगायला लागते हो मी प्रेमात आहे. अद्वैत म्हणतो कधी होतीस, आधी होतीस की आत्ता आहेस, काय बोलतेस, कोण आहे तो? यावरती मग आता कला अजूनही मनातल्या मनात विचार करते, ह्याला काही शंका पडलेली आहे की मी कोणाच्या प्रेमात पडले, काय झालेलं आहे, नाही नाही हा इतकी सगळी चौकशी का करतोय, याच्या मनाचा कौल सुद्धा मला घेतला पाहिजे. तर आता अद्वैत जवळ येतो, कलाची हनवटी आपल्या हाताने धरतो आणि खरे मी काहीतरी विचारतोय तुला, अगं कोणाच्या प्रेमात आहेस तू? कलाला या सगळ्यामध्ये आता अद्वैतच्या मनातलं जाणून घेण्याच्या सोबतच आपल्या मनातलं सांगायचं सुद्धा असतं आणि त्यामुळे कला विचार करते आत्ता नाही मी सांगणार, काहीही झालं तरी सुद्धा याच्या मनात काय आहे हे जोपर्यंत मी जाणून घेत नाहीये तोपर्यंत या सगळ्यामध्ये आता मी माझ्या मनातली गोष्ट आता कधीच सांगणार नाहीये. आणि त्यामुळे ती सांगायला लागते अरे म्हणजे मी प्रेमात आत्ता आहे. अद्वैत थोडासा चपापतो, कुणाच्या प्रेमात आहेस? त्यावरती ती सांगते कलेच्या. यावरती मग आता अद्वैत म्हणतो म्हणजे काय, मी तुला काहीतरी प्रश्न साधा सोपा सरळ विचारला, पण तुला या सगळ्यामध्ये साध्या सोप्या प्रश्नाचं साधं सोपं उत्तर द्यायचं नाहीच आहे ना, तुला या सगळ्यामध्ये घुमवून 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 गोष्टी सांगायच्या आहेत, बोल लवकर काय आहे या सगळ्यामध्ये, कोण कला, काय कला? यावरती ती सांगते मी माझ्या कलेवरती नितांत प्रेम करते.
माझी कला मला खूप आवडते आणि या कलेचा मी आदर सत्कार पण करते आणि या कलेला मला ना जपायचं आहे. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, बाद झालं, तुझं हे गोलगोलचं बोलणं बंद कर आणि मला सांग तू कुणाच्या व्यक्तीच्या प्रेमात आहेस का? असं म्हणत अद्वैत खोचकपणे त्याला आता सगळं जाणून घ्यायचं असतं की नक्की ही खरे आता प्रेमात आहे नाही आहे, आपल्याला काय सांगते, खरं सांगते खोटं सांगते, त्याला कळतच नसतं. त्यावरती कला मात्र आता इकडे एक वेगळाच हे टाकते की माझं कलेवरती प्रेम आहे. कलेवरती प्रेम आहे म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, गप्प बस, काहीतरी बडबडू नकोस, तुला जो विचारतोय त्या प्रश्नाची उत्तरं तुला द्यायची नाहीयेत, तुला काहीतरी भलतंच बोलायचं आहे. त्यावरती कला म्हणते, असं काय करतो चांदेकर, अरे म्हणजे मी जी काही माझी कला करते ना त्या कलेवरती माझं प्रेम असणारच आहे ना, मग तू असं का बोलतोयस? असं म्हणत ती विचारल्यावरती ती सांगते, मला एक सांग चांदेकर, तू या सगळ्यामध्ये नैनाताईवरती प्रेम केलं होतंस, मला माहिती आहे, नैनाताईवरती प्रेम केलंस, पण त्यानंतर मग कधी कोणाच्या तू प्रेमात पडलायस का? आता कलाला जाणून घ्यायचं असतं की या सगळ्यामध्ये आता अद्वैत प्रेमात पडलाय का, नक्की आपल्या प्रेमात आहे का, हे तिला कळत नसतं आणि त्यामुळे ती म्हणते, सांग ना चांदेकर, जर का या सगळ्यामध्ये तू आता प्रेमात पडलायस का? अद्वैत म्हणतो, नाही, नैनानंतर मी कधी प्रेमात पडलेलो नाहीये. कला सांगते, मग एक गोष्ट सांग ना, आता नैनाताईच्या तू प्रेमात होतास, त्याच्यानंतर तुझ्या मनामध्ये असं नाही का शंका आली की तुझ्यासाठी कोणती योग्य, कोणत्या प्रकारची मुलगी योग्य आहे, तुला या सगळ्यामध्ये आता कोण या सगळ्यामध्ये आवडतं किंवा कशा प्रकारची मुलगी तुला बघायला आवडेल किंवा कशा प्रकारच्या मुलीच्या तू प्रेमात पडायला आवडशील? यावरती मग आता अद्वैत सांगायला लागतो, म्हणजे मला नेहमी माहिती आहे की opposite poles are attracts, opposite poles attract, त्यामुळे मी एकदम परफेक्शनिस्ट आहे तर वेंधळी, मी एकदम कसा जेंटलमॅन आहे तर थोडीशी बालिश, मी एकदम कसा परफेक्ट आहे तर थोडीशी अनपरफेक्शनिस्ट, ही अशा प्रकारची मुलगी. असं म्हणत अद्वैत काहीतरी उलटच बोलणार असतो, पण कला या सगळ्यामध्ये उलटीच समजूत करून घेत असते. बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता ऐकत असते ती म्हणजे नैना. नैना ऐकत असते ही गोष्ट. आता इकडे तिच्या हातून ज्या वेळेला ग्लास फुटतो त्यावेळेला समजते, नैनाच्या हातून ग्लास खाली पडतो आणि दोघांचं लक्ष तिकडे जातं. मग दोघांचा चालू असलेला विषय थांबतो. दुसऱ्या दिवशी इकडे आता लग्नाची जय्यत तयारी झाली असताना संगीता येते आणि संगीता सांगायला लागते, कले, गुरुजींनी काहीतरी वेगळाच इशारा दिलाय बरं का, तू या सगळ्यामध्ये आता उगाचच विचार करत बसू नको, तुला समजतंय का, तुझ्या संसाराला धोका आहे, तू तुझ्या संसाराचा धोका पत्करू नको, असं कोणतंही कृत्य करू नको की ज्याच्यामुळे तुझ्या संसारावरती धोका निर्माण होईल. असं म्हटल्यावरती मग आता कला म्हणते, आई काय झालं, तू नको इतका सगळा विचार करत बसू. त्यावरती मग आता ती सांगायला लागते, विचार कसा करू नको, गुरुजी जे काही बोलले ना ते भाकीत नेहमी खरं ठरतं. असं म्हणत मग मात्र तू काळजी घे, तुझ्या संसाराला जप, असं आता कलाला संगीता सांगत असते. तोपर्यंत कला आपल्या रूममध्ये येते आणि ती अद्वैतला आपल्या गळ्यामध्ये नेकलेस घालायला सांगते. अद्वैत गळ्यात नेकलेस घालतो. नेकलेस घातल्यावरती दोघं जण छानपैकी डान्स करत असतात आणि या सगळ्यामध्ये कलावरती काय संकट येणार आहे? कला अद्वैतच्या मध्ये दुरावा येणार आहे का? आणि हे सगळं कशामुळे घडणार आहे? काजलचं आणि सोहमचं लग्न होणार आहे का? काय नि काय सत्य आहे हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.